श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी करा ह्या गोष्टी. देवापुढे व तुळशीपुढे साजूक तुपाचे निरंजन संध्याकाळी लावावे. आर्थिक व्यवहाराचे कागदपत्र, वह्या, खतावणी इत्यादी अष्टगंधाने श्री किंवा शुभलाभ असे लिहावी. संध्याकाळी दिवे लागल्यावर पैसे कुणास देऊ नयेत. राहूच्या होऱ्यात पैसे देणे घेणे व्यवहार करू नये. दिवा वा समई ज्योतीचे तोंड उत्तरेकडे लक्ष्मी प्रसन्न होते, पूर्वेकडे सुखप्राप्ती होते. पैसे देताना घेताना उजव्या हाताचाच वापर करावा. पैसे मोजताना नोटांना थुंकी लावून मोजू नये. पोथीची ग्रंथाची पाने बोटाला थुंकी लावून उलटू नये. पैशासंबंधी देवाणघेवाण करण्यास जाताना आपल्या उजव्या खिशात 5 लवंगा पुडीत घालून ठेवाव्या. यामुळे कोणतेही विघ्न न येता व्यवहार चांगला होतो. घरात संध्याकाळी सर्वत्र धूप दाखवावा. द्रव्य प्राप्तीसाठी सोमवार वा बुधवारी निघावे. संध्याकाळनंतर मीठ, पीठ, साखर, दूध, दही वा कोणतीही पांढरी वस्तू कोणास देऊ नये. नवीन दागिने अलंकार केल्यास ते देवापुढे ठेवून नंतर कपाटात ठेवावे. जास्त कोणाला दाखवत बसू नये. पगाराचे कमाईचे पैसे सर्वच्या सर्व घरी आणावेत. ते देवापुढे ठेवून अगरबत्ती लावावी. थोड्या वेळाने पैसे कपाटात ठेवावेत. दुसऱ्या दिवशी त्यातील पैसे वापरावेत. अशा ह्या काही गोष्टी आपण करावयाच्या आहे, त्याने आपली आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटद्वारे सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.